तपाशी केलेली जागा आहे समजा पंचअग्नी. शरीर आहे, शरीर हे नाशवंत आहे, पण हे आत्मा जो देह आहे समजा, हे काही ना काहीतरी कार्यासाठी आलेला आहे. 300 झाडाचं औषध म्हणजे कोणतं? ते केवळ ध्यान आहे. इथं काशीकुंड आहेत.
हा, हे काशीकुंड आहे का?
हा, समोर काशीकुंड आहेत.
बर.
बाबाजी तपस्या केलेली जागा समोर आहे तिकडे.
तपश्चर्या केलेल्या जागी पण आपण जाऊया.
हो, जाऊया जाऊया.
सीताराम मित्रांनो, आपण दामाजी काशीमध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणची थोडक्यात माहिती तुम्ही सांगा बरं, आमच्या माणसाला व्हिडिओ माध्यमातून जे बघणार आहेत त्यांना सांगा थोडंफार.
हे दामाजी कुंड आहेत. बाबाजीने शक्तिपात करून ठेवलेली जागा आहे समजा. आणि बरेचसे भक्त लोक मंडळी येतात इथं आणि काशीकुंडलात नाही का का म्हणता पाणी घेऊन जातात. आणि जे काही असन समजा त्यांच्या मनाभावनातून नाही का विश्वासातून उतर नाही का का म्हणता पाणी घेऊन जातात येतं. आणि काशीकुंडाची जागा आहे समजा हे. आणि बाबाजी तिकडे तपस्या केलेली जागा आहे समजा पंचअग्नी.
हा, तर जवळपास मित्रांनो ही 2,000 ते 2,500 फूट दरी आहे.
हा,
दरी म्हणजे तुम्ही बघू शकता आता रस्ता झालेला आहे. त्या काळामध्ये बाबाजी इथं निवांत ध्यान मुद्रा करण्यासाठी येत असत व पायी चालत येत असत. तर तुम्ही बघू शकता तेवढ्या 2000 फूट दरी खोल उतरणं म्हणजे आजकालच्या माणसाचं काय तोंडाचा खेळ नाही आहे. कारण की तेवढं दरी उतरणे आणि परत वापस जाणे हे खूप मेहनतीचे काम आहे. तुम्ही इमेज करून बघू शकता की तेवढं दरी झाडा झुडपातून येणं आणि इथं तपश्चर्या तप करणं हे साधं सोप्या माणसाचं काम नाही. त्या काळामध्ये बाबाजी रोज येथे यायचे व ध्यानमुद्रा करायचे, तप करायचे या ठिकाणी. तर या ठिकाणी हा जो दामाजी कुंड आहे या ठिकाणी त्यांनी तो त्या काळामध्ये तप केलेला आहे बाबाजींनी.
दामाजी कुंड
पण या ठिकाणी आपण स्नान वगैरे करूया आणि तिकडं दर्शन घ्यायला परत जाऊया.
वरी वरी दर्शन.
तर मित्रांनो इकडे बघा तुम्ही कुंड आहे बघू शकता. तर आता या ठिकाणी आपण बंधारा आहे, या ठिकाणी आपण स्नान करूया.
आता पाय उद्या ना तुम्ही.
नाही आता
नदीचं पोहणे आता.
आंघोळ वगैरे करून आता आपण निघालेलो आहे बाबाजीच्या दर्शनाला, ज्या ठिकाणी तपश्चर्या केली त्या ठिकाणी. तर या ठिकाणी बाबाजींनी तप करायचे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर याच्याबद्दल सविस्तर माहिती आपल्याला भाऊ सांगतीलच. तर कशा प्रकारे यायचे, कशा नाही, येण्यासाठी मार्ग कसा होता, त्याबद्दल थोडं सविस्तर आपल्या मार्गदर्शकांना सांगा, म्हणजे जेणेकरून त्यांच्यापर्यंत पण पोहोचेल की बाबाजी कशा कठीण परिस्थितीमध्ये या ठिकाणी तप करत असत.
रस्ता इथून होता पहिले, ह्या ह्या याच्यातून रस्ता होता पहिले स्टार्टिंगला. आणि इथं आहे ना गोट्याची रांज होती पहिले, गोट्याची रांज होती आणि त्याच्यावर नाही का गवत वगैरे टाकून होतं समजा इथं. तर बाबाजी आहे ना त्यावेळेस आहे ना ध्यानधारणा नाही का तिथंच करायचं तप तशा इथं इथं ह्या ठिकाणी पहिला ठिकाण आहे.
हम्म. हो.
आणि त्याच्यानंतर काय झालं म्हणजे बाबाजीची शक्तिपात नाही का अपरंपार होती समजा. तर गावातले लोक आहेत ना असे असे बोलले होते की ह्या पागल आहे, हे आहे, ते आहे, असे म्हणायचे होते. एकटाच राहे बाबाजी त्यावेळेस.
हम्म.
तर मग असेच नाही का लोक टीका करे आणि बरेचसे जणांना नाही का काम बाबाजीला असे बोलले होते समजा. तर बाबाजी आहे ना काय म्हणते माहिती आहे का, एकटाच इकडे निघून आले समजा.
हम्म.
तर मग बाबाजी गावाकडे गेलेच नाही, बाबाजी गावाकडे गेलेच नाही, येतच नाही का काय म्हणते तपस्या करत होते बाबाजी.
हम्म.
खूपच थंडी वाटत होती बाबाजीला. तर चार कोणत्याला चार नाही का गोवरी टाकून सन्या, काळ्या टाकून सन्या अग्नि तपस्या केलेली आहे बाबाजीना. एवढ्या तपनामध्ये आहे ना बाबाजीला थंडी वाजत होती त्यावेळेस. तर ते पंचअग्नीची जागा आहे तिथं. बाबाजी तिथं नाही का तपस्या केलेली जागा ते. म्हणजे ते पंचअग्नी म्हणजे कसं ते बाबाजीची एक शक्ती जागृत व्हायची होती त्यांची, युद्धी होती समजा त्यांची. तर बाबाजीला ते झाली समजा.
ते इथं रस्ता नव्हता, ह्या पण रस्ता नव्हता पहिले, ह्या रस्ता नव्हता, कोणताच रस्ता नव्हता, फक्त येतं रस्ताच नव्हता. फक्त बाबाजीनं एक पाऊल नाही का असं एक म्हणजे येतो एक शीड होती समजा. तर बाबाजी असं तपस्या करता वेळेस नाही का हे दामा
काय गाव नावाचं?
हा मलंगी, मलंगी गावातलं नाही का एक ढोरकी होता समजा. त्याचं नाही का काय म्हणते तो ढोरं राखता राखता नाही का एक गाय आहे ना इकडून कोणतरी आली वाटते बाबाजीपर्यंत आली इथपर्यंत. तर तो ढोरकी काय म्हणायचं की अरे माझी गाय कुठे गेली म्हणून नाही का तो बघायसाठी आला. तर बाबाजी पुरं टोटली हे जे आता असे आहेत ना बाबाजी केस वगैरे, हा ते पुरं टोटली आहे ना बाबाजी ध्यान स्थापनामध्ये लीन होते बाबाजी इथं.
हा हा हो.
तर ते गाय कशी येऊन आली काही समजायचं. तर त्या गायीच्या मागं मागं आहे ना त्या ढोरकी नाही का येऊन गेला. येऊन गेल्याच्या नंतर नाही का थोडा दचकला, दचकल्याबरोबर आहे ना इथं काय आहे बा. तर मग ते बातमी सांगण्यासाठी आनगुड्यामध्ये गेले. आनगुड्यामध्ये आहे ना मग सगळे नाही का जे भाविक भक्त आहे ना का म्हणता इथं आल्याच्या नंतर मग बघितले की बाबाजी असं वाटलं की त्यांना का बाबाजी गेले असं वाटले होतं त्यांना पहिले नाही का. तर बाबाजी येत नाही का म्हणजे तपस्या करत होते बाबाजी.
हा, या ठिकाणी त्यांना ज्ञान प्राप्त झाले.
हा तर हा म्हणजे कमीत कमी आता तेवढं काम ते कोणी म्हणते 12 वर्ष म्हणते, कोणी म्हणते 5 वर्ष नाही का, असे म्हणतात की बाबाजी आता घर टाकून सगळे नाही का चालले गेले ना, बेपत्ता झाले असे म्हटले होते की बाबाजी ह्याच ठिकाणी होते समजा.
हा हा हा.
तर ह्या ठिकाणी राहायचे अगोदर तो ते गुट्टा जे आहे समजा, तर घरी ध्यान न लागता आता कोणाचं नाही का म्हणते फुलाजी आहे का रे, कोणी असे आवाज देतात ना, कोणी येताच भक्त लोक समजा, तर घरी नाही का काम ते गिलास गप गिप काही असे भांडे गिंडे वाचले समजा, तर घरी आहे ना का म्हणते ध्यान बरोबर नाही लागे समजा. तर तो बाबाजी आहे ना शेतामध्ये जाता जाता नाही का काय म्हणते असं आऊत पकडता वेळेस नाही का ते सुगंधाची एक वास आली समजा, जसं आता अगरबत्ती कशी सेंट वास येते तशावर नाही का वास आली समजा.
हो, तुम्ही
तर बाबाजी आहे ना डायरेक्ट नाही का त्या सेंटचे जे वास कोण्या दिशेने आली संत लवकर ओळखत आहेत ना, तर वास आली समजा. तर त्या गुट्ट्यामध्ये गेले, गुट्ट्यामध्ये गेले तर तिथं एक दर होता समजा, छोटस दर होत तिथं. तर त्या ठिकाणी आहे ना एक भूबेती होती, जसं ते महाऋषी मुनी नाही का काय म्हणते एक पहिले गाडगं घेऊन राहत असे, त्या भूबेती होती. त्या भूबेतीमधून नाही का बाबाजीला नाही का एक शक्तिपाप नाही का ह्या ठिकाणी नाही का काम होईल बा, म्हणजे त्याच ठिकाणी नाही का बाबाजी आहे ना तपस्या करत होते.
कमंडल.
हा कमांडर म्हणतात त्याच्यामध्ये न.
हा
ते जे भूमिती जे आहे समजा तर गोटीपर्यंत ह्या आपल्या बाहेर गावामध्ये आहे ना थोडा थोडा प्रसाद नाही का वाटलेला आहे समजा.
हा.
हा.
तर मित्रांनो बघू शकता की जवळपास इथून 3 किलोमीटरवर असं भरपूर जंगल आहे, घनदाट जंगल आहे. जवळपास 100 वर्षापूर्वी हे त्यांनी इथे तपस्या केली आहे. तर त्यावेळेस तुम्ही बघू अंदाज लावा की किती मोठ्या प्रमाणात जंगल असतील, वन्य प्राणी असतील, त्या कसल्याही यांची भीती न करता त्यांनी असे कठोर असे तपस्या केलेली होती. आणि त्यानंतर त्यांना ते जे शक्ती प्राप्त झाली होती ते कठोर तपस्या करूनच झालेली होती.
आता इथूनच आहे ना, दामाजी मधूनच नाही का जो वाघ नाही का, वाघ आहे ना दर्शनासाठी पण गेला कुठं, पटणापूरमध्ये जे समाधी स्थापना आहेत ना त्या ठिकाणी आहे ना झेंड्याचे दर्शन करून बाबाजी पाशी जाऊन नाही का असे लंबा असा बसून होते वाघ.
तर बघा मित्रांनो, एका संतांचं असं म्हणणं असतंय की बुवा वन्य प्राण्यावर किंवा मुक्या प्राण्यावर दया करा, सर्व धर्म समभाव. बाबांचे म्हणणे होते की बुवा या जगामध्ये दोनच जाती आहेत, स्त्री आणि पुरुष. तर यांचे विचार पण खूप छान होते बाबांजींचे.
तुम्ही बाबाजीकडे असं सरळ बघत होतो मी की बघता बघता असं वाटलं की मी हर ठिकाणी गेलो समजा, मी महाराष्ट्रात आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये आहे ना संतांची भूमी आहे समजा नाही का आहे, तर पण असं वाटलं होतं की मला की असं पवित्र नाही का का म्हणते, मला असं माझ्या मनामध्ये असं वाटलं होतं की खूप काही आपल्याला येतं ह्या ठिकाणी भेटन असं मला वाटलं होतं की ह्या ठिकाणी. तर मी म्हटलं पाहतो बाबाजीकडे, बाबाजीकडे आकर्षामध्ये पाहिल्याबरोबर नाही का ह्या तिरकोडामध्ये ओमचा आकार दिसला, ओमचा आकार दिसला. ओमचा आकार दिसल्याबरोबर नाही का जसं सूर्याची जी किरण आहे समजा, सूर्याच्या किरणात पाशी आहे ना डायरेक्ट नाही का माझे जे इंद्रिय गेले समजा, मी विचार केलो की बाबाजी साक्षात नाही का त्या सूर्यामध्ये दिसले मला, फोटो जसं बाबाजीच आहेत ना असे आकार दिसला मला. तर मी विचार केलो की विनोद ह्या ठिकाणी काही नाही काहीतरी आपला एक पूर्वीचं पुण्य काहीतरी असेल समजा ना, माझे आई वडील आहे, माझे भावकी समजा तिकडे आहे महाराष्ट्रामध्ये, पण इथं काही नाही काही ते कार्यासाठी हे हात आला समजा, मी आपला एक निमित्त मात्र समजा. आता कसं मला असं वाटलं होतं की मग आता केशव दादा आहे, वामन दादा हे दोन्ही मुलं आहे, संतांची मुलं आहे, त्यांचं नाही का बांधकाम 9 रूमाचं बांधलं मोठ्या दादाचं, लहान मुलाचं नाही का 7 रूमाचं बांधलं समजा, त्या हातानं होऊन राहिलं. निमित्त मात्र मी हे शरीर घेऊन आलो समजा, येतपर्यंत शरीर घेऊन आलो मी. फक्त मला असं म्हणायचं आहे की एक कार्य करून चांगलं चला, फक्त नाव राहील, ते नावाचंच आहे आपलं फक्त, बाकी काहीच नाही. काहीतरी मला माहित आता कसं वाटते की आपलं हे शरीर आहे, शरीर हे नाशवंत आहे, पण हे आत्मा जो देह आहे समजा हे काही नाही काहीतरी कार्यासाठी आलेला आहे. हे देव आहे ना काही नाही काहीतरी कार्यासाठी आलेलं आहे. हे हातानं करून जाईल, हे नाशवंत आहे, याला नाही कुठे तुम्ही टाकून द्या, कुठे फेकून द्या तुम्ही, काही हरकत नाही. पण मला असं वाटते की काही नाही काहीतरी कार्यासाठी आलेलं आहे. पुरं माझी ओळख झाली, 100 जण काम ते महाराष्ट्राकडे ओळखी असेल, पण इकडे हजार लाखो जण संख्या झाली आपल्याला ओळख. कोणाची कृपी? <laughs> बाबाजीची कृपा. आज नाही काम ते केशव दादा वामन दादा आपल्या जवळ करून बसवते. कोणाला? आपले जे अनुभव आहे, आपला जे विश्वास आहे, त्या विश्वासानुसार नाही का काम जवळ करून बसवतात आपल्याला. मग आणि मला आनंदित आहे कारण की मी तेवढं माझ्या सिटी गाव आहेत ना, पण ते सिटी पेक्षा नाही का ह्या खेड्यामध्ये आलो समजा, पण ह्या खेड्यामध्ये बाबाजीना आहे ना काय म्हटलं होतं की 300 झाड आहेत ना आयुर्वेदिक, 300 झाडाचा एकच झाड आहे. म्हणजे कोणतं त्या झाडाखाली आहे ना आपण जसं ते छत आहे समजा, आपण बसलो सावली म्हणून बसलो ना, तशा छत करून ठेवलेलं आहे बाबाजीनं. हे मानव जीवनासाठी आहे ना आपल्याला पूर्ण टोटली आहे ना काम ते एक एका वाटानं तुम्ही जावा म्हणून नाही का आपल्याला ते समाधी बांधून आहेत ना पटणापूरला, तिथं ते आपल्याला करून ठेवलेलं आहे. ते 300 झाडाचं ते एक आपलं हे औषध आहे समजा. हा, म्हणजे केवळ कोणतं ध्यान, 300 झाडाचं औषध म्हणजे कोणतं, ते केवळ ध्यान आहे. आपण हे झाडमुळी ते झाडमुळी घेतो ना, तर 300 झाडाचं झाडमुळी म्हणजे ते ध्यान आहे. तर एकचित करा, म्हणजे आपलं कसं कोणताही एक व्यक्ती जर ध्यान करत असेल ना, त्याला नाही का काय म्हणते जास्त आपण असे बोलायचं नाही, कारण की त्याला ध्यान स्थापना जर करतेत ना आपण, तर आपल्या आपल्या ज्या गोष्टी आहेत समजा बाहेर करायचं, त्याला तो निद्रा म्हणजे असते ना तो, त्याला करायचं ना तेवढं.
आपण बघू शकता की यांच्या जे काही निघत आहे ते अंतःकरणातून निघत आहे आणि यांनी भाऊंनी प्रत्यक्ष बाबाजींना बघितलेलं सुद्धा आहे. आणि वामन भाऊ आणि केशव भाऊ जे म्हणतात ते बाबाजीचे पुत्र आहेत, दोन मुलं आहेत. तर विनोद कुंबरे भाऊंनी आपल्याला आजच्या दिवसामध्ये वेळ भरपूर असा वेळ दिलेला आहे व बाबाजीबद्दल भरपूर अशी काही माहिती सांगितली आहे, त्याबद्दल सर्वांकडून आमच्या तुमचे धन्यवाद. व आमच्या दादांनी पण भरपूर असा वेळ दिलेला आहे आमच्यासाठी, त्यांचे पण मनापासून आभार, कारण की ते नसते तर आम्ही इथपर्यंत आलोच नसतो. तर तुमचे व ते आपले पुजारी जे आहेत त्यांचे सुद्धा, हा माणिकरावजी, त्यांचे सुद्धा आमच्या सर्वांच्या तर्फे आभार. 4 5.
आता लगेच मामा डिप्स मारून दाखवणार आहेत तरी
नाही भेटत.
हा, कुठल्या बिअर बारवर कुठल्या कुठल्या हॉटेलवर भेटते का?
अजिबात नाही.
नाही भेटत नाही.
असे प्राणी, माकडं, जवळपास भाताची शेती, हिंदीचं झाड, गाडीचं झाड. आता संध्याकाळचं आम्ही 31 डिसेंबर असल्यामुळे आज काहीतरी नवीन बनवणार आहे खाण्यासाठी.